लहान झाली आता. हा, लहान झाली का? म्हणजे मी एक दिवस घरी नाही तर मा पोराला कोणी वाळून देत नाही का? तुम्ही तर म्हणता की तू सगळंच करत जाय. हा, मी काय नाही करत तिच्या लेकरायचं. हा, संडास धुवापासून करतो म्हटलं. ती चार चार दिवस बापाच्या घरी जाऊन बसते लेकरं, ते शाळा असते तर पाठवून देते. काय नाही करत मी त्या लेकरायचं. हा, असं वाटते जाऊ दे आपले लेकरं ते तिचे लेकरं. हा, मोठी माय म्हणून मी तिचं सबन करतो ना त्या लेकरायचं, आणि तिनं मा पोराला वाढून नाही दिलं. हा, त्याच्यासाठी तमाशा केला, एवढी भांडणं केले म्हणते, लेकरू उपाशी आहे मला. हा, बरं असं नाही की काही कोई तिला करून खाऊ घालायला लागलं. सकूनचा स्वयंपाक पुराच्या पुरा मी करून गेलती ना. हा, मग त्यातलंच द्यायला लागत होतं मला लेकराला उलसं. तिनं काही केलं असेल गरम, ते नसतं दिलं चाललं असतं ना. सकून माझ्या पोळ्या टाकून गेलती, हा, आलू चटणी करून गेलती, ती दिलीस ती उलशीक लेकराला वाढून तर. हा.
बरं, जाऊ दे, कल्ला करून काही फायदा आहे का? दे त्याला वाढून. बाबू जेव रे बा. आणि तू हातानं कोण नाही घेतला? तुला काय घेता येत का हातानं?
मी म्हटलं ना पप्पा हाताने घेतो, तरी बी मग आजी बी काकूले बोलत होते, काकू आजीले बोलत होते आणि मग ते इथं लय भांडण झालं बा. मग मी चाललो गेलो उम्याच्या घरी, मग उम्याच्या घरीच खेळलो बी. मी जेवलोच नाही, मग मला लय भूक लागली होती. उम्याच्या आईनं मग मला भात दिला उलसा खायले, तर मग मी भात खाल्ला उम्या संग.
लहान झाली का? हा, लहान झाली का? आता तुम्ही म्हणा फक्त डबल कधी मला असं कर अन तसं कर. आता मलाच नाही शिकवा लागत फुकटची माणूस की. हा, मला लेकराला वाढून द्यायला कोणी उरेल नाही आणि मला काय करायला लागते? मी काय घेऊ सारा गावगाडा डोक्षावर? हा, तुम्हाला तर भल्लं ते 70 मा भावाचे लेकर आहेत आणि मा असं आहे मा तसं आहे. रिकामी नाही म्हटलं मी आता कोणाचं काही करेल. मग पोराला कोणी वाढून नाही दिलं, शेजाऱ्याच्या घरी जाऊन खाल्ला जाना भात. हा.
बरं, बस झाला आता. तू काय कल्ला करतो? वाढून दे ना त्याले. कल्ला करून काही फायदा आहे का? तू तमाशा करतो का आता अजून? आता आपलं चुकलं, आपण त्याच्या भरोशावर लेकराला ठेवलं. आता याच्या पुढे कानाला हात लाव, लेकरू संग न्याव. हा, जाणं झालं तर जावं, नाही तर जावं नाही. लेकराला सुट्टी असली त्याला संग न्याव, नाही तर आपला प्लॅन चेंज करा, पण दुसऱ्याच्या भरोशावर लेकरू ठेवू नाही. एवढं समजते मला. आता कल्ला हल्ला करून फायदा नसते.
नाही ना, पण ते तर झालं हो. आता काय ठेवतो मी, आता काय ठेवतो मा पोराला म्हण का पोरीला म्हण याच्या भरोशावर. हा, पण मला किती शिकवता तुम्ही तत्वज्ञान फुकटचं. हा, मी आता सगळ्याच करायला पाहिजे नाही, मा लेकराचं कोणा नाही करायला पाहिजे. मा आता काही करतच नाही. हा, मा आता सुख दुखो का सुखो काही तुमची सून येत नाही मला विचारायला ना, तुमची माय येत नाही विचारायला काही. हा, जिती आहेस का मेली म्हणून मला सरायचं आलं, मला सरी माणूस घेऊन पडली. हा.
मम्मी, आता तू नको ना बोलू मम्मी.
हा, नाही रे बाबू, मी नाही बोलत कोणाला काही. काय करायला लागते आपल्याला त्याचं? जाऊ दे आता, याच्या पुढे तू घरी नको राहायचं, माझं सगळं चालत जायचं. चल जेवण कर. आणि काही कोणाला मागा लागत नाही. मी गेलती ना आलूची भाजी आणि पोळ्या करून, तेच घ्या लागत होतं आणि जेवा लागत होतं. हा, काय कोणाला मागा लागते?
हो.
उठ सोन्या, उठ, तुझ्या हात पाय, चल जेवण कर, चल. आणो त्याला वाढून आण जाय. उपाशी आहे, त्याला भूक लागली.
हो रे बाबू, चल जेवतो का बा तू? हा, थांब, तुला गरम गरम देतो करून. आजीनं बाबू गुलाबजामुन पाठवले, ते खातं का मग? हा, मामीनं गुलाबजामुन केलते, मामीनं गुलाबजामुन दिले, पोळ्या दिल्या, ते जेवतो का?
हा, हो. तुम्ही गुलाबजामुन जेवले?
हो रे बाबू, मामीने स्वयंपाक करून ठेवलता बा, सबन स्वयंपाक केलता. हा, दिला ना तिनं तुलासाठी उलशेक भजे दिले, कुरुळी दिली, पापड दिला. हा, जेवते चल. मोने, ते आपल्या थैलीतले शिदुरी काढो बाई.
दे त्याला जेवायले, मी हात पाय धुतो. मुने ने बाई ते शिदुरीने कैलीत कोणत्या आहे तर दे दादाला जेवायले. कोणी उरलं नाही ना त्याला वाढून द्यायला बाई घरात, मग तो उपाशीच आहे मा पोरग.
अमाय, आला का बाई? हो आली. <laughs> काय म्हणते आबाची तब्येत? काही खातात घेतात? हो तब्येत चांगली आहे, ते तर खातात, पण मा पोरगं उपाशीच आहे का हो रश्मी? हा मी कधी अंतर देतो का तो लेकराईले? हा कधी म्हणतो का तो आले का माले? हा स्वतःच्या लेकराईसारखं पाहतो ना तेले. हा त्या पोराला वाढून सुद्धा दिलं नाही. मी सकाळी स्वयंपाक करून गेलती, त्यातलंही दिलं असतं चाललं असतं व. हा उलच्याक लेकराला उपाशी ठेवलं, काहीच नाही वाटलं का हो तुले? तू का जेवली नाहीस का? ओ बाई बाई बाई, विचारा ना सोन्याले, मी म्हटलं ना वाढून देतो. हे आपली बुडगी, हे बुडगीच लय सल्लाव नाही ना, एक नंबरची भांडकुदळ आहे. हा मुद्दामून भांडली माझ संग, इतकी भांडली इतकी भांडली तुम्हाला सांगतो बाई. हे पा मी घर सोडून चालली गेली, आत्ताच आली मी. मी चालली गेली ती माझ्या डोक्याला ताणच तसा झालता. इतकी अज्जा चोद्याची बुडी माय, हा जन्माले पुरली माल्या. तुम्हाला सांगतो बाई, काहीच नाही ना माय. विचारा नाही सोन्याले. काय रे सोन्या, मी तुला वाढून देऊन राहिली की नाही? हा तू आजीच आली की नाही बरं कसं कसं माझा संग भांडत बसली? हो ना, तुला त्या भांडणात आठवण नशीन राहिली की पोरानं वाढून मागितलं म्हणून. हा शेजाऱ्याला देतो व रश्मी, आपण शेजाराचे लेकरू असलं ना, त्याची माय घरी नसली की अर्धी पोळी देतो. हा तू मा पोराला वाढून नाही दिलं. ओ माय बाई बाई, दुसरं नाही ना माय.
बस झालं आता. काय म्हटलं मला? उठ, देता पोराला वाळून. दिवसभराचा उपाशी आहे म्हटलं बा पोरगं. लोकांच्या भरोशावर आहे का ते? काय करू राहिली व?
आ काय नाही, हे चूल सारवली. आता का किती दिवस लोकांच्या घरचं जेवता निरा, त्या पोरायले बिचारायले वावरात जातात, तिकून आल्यावर हे बाबा आपल्यासाठी करणं सकवणी जाते तर कोणी ना कोणी करून आणते. म्हणलं आज सांगितलं त्याले पटेले, म्हटलं आणू नका, राहू द्या, माझ्या झालं नाही त्या दिवशी मी तुम्हाला एक भाकर मागत जाईल, आता टाकतो म्हटलं मी घरी. म्हणून हे चूल सारून राहिले. आता 4-5 दिवसाची तशीच आहे निरा, 8 दिवस झाले का 10 दिवस झाले तर. हा चूल सारवली नाही ना काही नाही, म्हणून आवरून राहिली हे चुलीचा कोपरा. काहून काही पाहिजे का तुम्हाला?
नाही, काही नाही पाहिजे. पाणी कुठे आहे लेक? हे चूल सारून राहिली म्हणते. पाणी घेऊ का? हो, ती साईडला कुठे ठेवते पाणी ते?
काही पाहिजे नाही ना?
नाही नाही, काही नाही पाहिजे. कर तू त्याला, घेतो पाणी. अरे लेक, उठवलं जात नाही का? अह, अह.
काय झालं?
काही नाही ना बाबा, तू बोंबलू नको ना, कर ना धंदा. अरे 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 आबाजी आबाजी, अरे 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 आबा आबा.
ओ आता बाई, ओ my पाहिजे पाहिजे. मग उठले काय तुम्ही?
अरे थांबा थांबा थांबा, वजे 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 नाही जा.
मी धरू का?
अरे
काहूनच भैया बुडारी कामधंदे करत राहते. व निजे निजा, आरामशीर आरामशीर निजा. बाबू तो पाय लंबा कर.
हो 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 आबाजी, अंग अंग ढिलं सोडा तुम्ही.
तो पाय लंबा कर ना.
हो हो, पाय पाय लंब करा, आरामशीर आरामशीर करा, आरामशीर करा. कुठे चालले होते उठून? हा तुम्हाला म्हटलं ना हलायचं नाही म्हणून. अरे कुठे नाही रे. अरे आणि तू कुठे गेलती आजी? तुला म्हटलं ना हलू नको आबाजी जोडून म्हणून. हा
अरे बाबा कुठेच नाही ना बाबा, चूल सारवली फक्त, नाही तर मी बुड्याच्या उस्ताशीच बसेल असतो ना बाबा. आताही खोकलले तर म्हणलं ना की काय झालं, तर म्हणत काही नाही, म्हणलं की उठायला लागला बुडा. सांग बरं आता.
आबाजी कुठे चालले होते? अरे गड्या ना तू पाणी पिऊ राहिलं, पाणी कुठेच नाही, कुठं जाऊ बाबा.
सांग मग आता मी देत नाही का बापा पाणी? हा जोराशी कुठून नाही गेली तर बुडा असा करामती करते. हा काय करू आता सांग मी?
काही नाही ना व, बोंबलू नको, जाय बस रे बस. काय आबाजी बस म्हणता, अजून पडले असते तुम्ही आता तर. हा मी आलो नसतो त्या आजीला तोडले असते का? अजून कुठे लागलं, हात पाय मोडला लचकला तर काय करसा? काय राजे निरा.
हो ना बापा सांग आता, खरं जे तुम्हाला समजत नाही का काय? तर मी देत नाही का बापा पाणी? अरे बापा अतीच असतो ना बसेल, फक्त मी चूल सारायला गेली. हा तर लागे बुडा उठायला लागला, आता मला पाणी मागायला काय झालं हो तुम्हाला? हा मी आवाज दिला ना का काही पाहिजे का, तर म्हणतात काही नाही पाहिजे.
अन तू काय चूल सारून राहिली? तुला स्वयंपाक येऊन राहिला ना दोन्ही टाइमचा? काहीतरी रिकामे धंदे. तुला म्हटलं ना धंदा करू नको, त्या आबाजी जुळत बसत राहत जाय म्हणून.
अरे बापा देनू अतीच असतो ना निरा बसेल मी. हे पाय अरे उशीक जात नाही, संडासले जातो तर कोणती बसेल असली बाई तर तिला म्हणतो बस बाई अती मी येतो संडासले जाऊन. अतलो बुड्याला मी एकटं नाही सोडत. आणि तरी बाई बुडा कसा करते आता, मग त्या निरा निरा चिटकूनच राहू का मी?
ह्या ना वा, करत राहते. जाय त्याले दे दे काही त्याले अशीन काही घरात तर दे, नशीन काही तर हातावर साखऱ्या दे त्याच्या. ड्युटीवर चालला का बाबू? हा हो आबाजी, ड्युटीवर चाललो होतो म्हणून आलो जाता जाता. हा बरं झालं, नाही तर ड्युटीला कशाला लागलं असतं मला. आबा पडले आबा पडले. काय राजू तुम्ही बी लहान लेकरासारखे करता. हा तुम्हाला सांगितलं ना मनानं उठायचं नाही म्हणून. नाही ना बाबा, उठत नाही ना. अरे पाठीचं असं गोयनं झालं मला वाटते, निरा निजू निजू अशी दुखतेच अशी निरा. काय सांगू तुले दिनू, अरे देवा. बरं आपण बसायची सोय करू काही ना काही. हा पण थांबा 2-3 दिवस थांबा जरशे, मी ते खुर्ची आणतो. हा ते ते खुर्ची असली ना ते व्हीलचेअर की त्याच्यावर मग तुम्हाला बसता येते, मग फिरत जा घरातल्या घरात. हा बघतो, मनानं उठू नका. अरे नाही नाही, हा कुठे रे, या खोलीतल्या त्या खोलीत जाता येते, सारे मोठे आहेत आपल्या घराले, मोठेच्या मोठे. नाही नाही ते काही आणू नको खर्चाचं धन, काय गरज नाही मला, कुठे बसत नाही मी, निजेलच राहतो मी. तू जाय ड्युटीवर जाय, उशीर होत असेल. काय म्हणते महिनात, काय म्हणते? <laughs> चांगलं आहे तिचं. तिने ढोकळा पाठवता ना?
खाल्ला ना बापा उसा खाल्ला ना ढोकळा.
खाल्ला खाल्ला गळ्या साजरा झालता. सांगजो मा नातीले, तिची काळजी घे. हा काळजी घे, एक धंदा कमी कर, तो कोणता काम राहिलं तर चालते, पण या वक्ताले तिच्या संग राहत जा, तिची काळजी घे. हा हो हो काळजीच आहे तिची. तिची काही ते सवंग सुविधा आहे, काही टेन्शन नका घेऊ तुम्ही तुमच्या नातीचं. बरं आजी येतो मी, पाहायचो. हा आणि करू नको कोणताच धंदा. हा मी आईला देतो पाठवून, मग आई बसते होती, तू करजो काय करतो, नाही तर मग आईला करायला लावजो, तू बस होती, आबाला सोडून जाऊ नको.
अरे बाबा दिनू कुठेच नाही जाते बा, चूल सारवली फक्त. आता 8-10 दिवस झाले त्या चुलीला पतिरा नाही काय नाही. म्या म्हणलं हे पाय आता सगळ्या मीना म्हण का हा इमली म्हण का सरिता म्हण का तुही माया घरी असली तरी का तिले थोडा धंदा आहे बापा. हा सकाळून स्वयंपाक आणतात, संध्याकाळी स्वयंपाक आणतात, दुपारचा चहा आणतात, सकाळचा चहा आणतात, नाश्ता आणतात. हा मा घरी चूल पेटलीच नाही ना. पण मा म्हणणं आहे जसं आता त्याला वावरात जावं लागते, सरायला आपापल्या घरचे धंदे आहे तर करतो म्हणलं, म्हणून चूल सारवायला गेलती बापा. हा पाय बुड्यानं काय करामत केली, बरं झालं पडला नाही, नाही तर सांगतो यार तुम्ही लोकांना मला तर निरा सोडो का पोळो केलं असतं. हा म्हणलं असतं की बुडीनं राखरच नाही केलं बुड्याचं, पडला बुडा.
अव काहीच नाही करावं लागत कोणाला, काही कामं नाही जास्त, काही कामं गिमं नाही अन करतात ते. ते त्याच्या घरचा स्वयंपाक करतात, ते तुमचा स्वयंपाक करतात. एवढं कोणतं स्पेशल करून आणावं लागते कोणाले? अन राहू दे, मीना काकुले इमली काकुले ते राहू दे, मा तिले वावरात जावं लागते तर मा घरून येते डबा. माई आई घरीच असते, ती तिची मावशी गेलाय, काही नाही, दोघी तिघी जणी आहेत त्या करतात बरोबर त्या. तू टेन्शन न घेऊ स्वयंपाकाचं, ते आबाजीच्या इकडे काळजी घे फक्त. चल मी येतो हा, आज मला उशीर होऊन राहिला. आबाजी आता उठू नका डबल, काय म्हटलं? नाही नाही उठत नाही, जाय जाय जाय, आरामशीर जाय. हो हो, औषध घेतली का, गोळी घेतली का सकाळची? हो हो, ते ढोकळ्यावर घेतली ना.
बाबू तो माय ढोकळा घेऊन आली ती एक एक खाल्लं ते ते याचं पीस ते तो तुकडा जो अन त्याच्यावर मग दिली बाबू गोळी आणि दूध घेतलं सिंगल भर. तुही माय म्हणे मग द्या म्हणे याच्यावर.
हो हो, चालते चालते. आता जेवणा झालं की जेवणाच्या वरच देतो त्या गोळ्या, माहित आहे ना तुला आता?
हो हो, कळतात कळतात, आता पाठच झाला बापा ते इतक्या दिवसाच्या. देतो मी बराबर देतो, तू टेन्शन नको घेऊ. जाय ये, लय देवासारखा आला बापा धावून, नाही तर नुसतंच हातमोळा का पायमोळा झालं असता आता.
हा, लक्ष दे त्याच्या इकडे, ते बसू बसू शिडशिड होते, निजू निजू. पाणी दे त्याला, पाणी पाहिजे होतं ना आबाजी, पाणी दे, पाणी प्यासाठी उठले ते, दे पाणी पाच त्याले.
हो हो.
नाही काही ताण नाही, राहू दे, घंटापर्यंत देजो.
हाय बुडा हा.